वासुंदे गावचं युवा नेतृत्व आदरणीय अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मौजे वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणेकरांचं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान अविनाश भाऊ केसरी सण दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आज या ठिकाणी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी संपन्न झालं.
या
ज्या मैदानाचं खरोखर आयोजन केलं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक आदर्श, त्याचबरोबर बैलगाडी मालकांच्या हिताचं मैदान म्हणून नक्कीच नाव नोंदवलं जाणार असं मैदान आज संपन्न झालं. कारण आजच्या मैदानामध्ये एकूण तीनशे सत्तर बैलगाडी स्पर्धक सहभागी झाले, त्यांच्यामध्ये सत्तेचाळीस गट झाले आणि सत्तेचाळीस गटामध्ये अठ्ठेचाळीस बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र झाले. असे एक आगळं आणि वेगळं, ज्यामध्ये सर्वात जास्त बैलगाडी मालक फायनलला पात्र झालं, असे सुंदर असं मैदान श्री अविनाश भाऊ केसरी सण दोन हजार पंचवीस संपन्न झालं. प्रथमतः मी अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना बारामती तालुका, दौंड तालुका यांच्या वतीनं मी आदरणीय अविनाश भाऊ सोनावणे आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो. आमच्या बैलगाडी मालकांच्या, चालकांच्या, त्याचबरोबर समालोचकांच्या वतीनं देखील आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण खरोखर एक दिशादर्शक मैदान आपण या ठिकाणी संपन्न केलं त्याबद्दल. आजच्या या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहिलं धनवडे बापू, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
बोला की बापू.
निकाली पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं आबासाहेब मदने, स्वप्नील सनस, नाना गरू, त्याचबरोबर बारामती आणि दौंड तालुका बैलगाडी शर्यत संघटना, गरज पडल्यास अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना यांनी या ठिकाणी निकाल दिले.
आप निकाल पुकारतोय, निकाल. हा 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 या या
त्याचबरोबर नंबर टेकर म्हणून सुनील जांभळे यांनी काम पाहिलं. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये युट्यूबच्या माध्यमातून आजचं हे मैदान लाईव्ह प्रक्षेपित केलं ते S T C YouTube channel, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर ड्रोन मध्ये विश्वा साळुंखे वाईकर, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये युट्यूबच्या द्वारे मैदानाची अपडेट जग जाहीर केली ते मैदान रिपोर्टरचे सर्वे सर्वा तुषार धुमाळ, चांगभलं युट्यूबचे सर्वे सर्वा आदरणीय पुष्कर, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं समालोचन केलं आमचे सहकारी मित्र मयूर तळेकर यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या या मैदानातील मेगा फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर करतो.
त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी मार्गदर्शक विकास जाधव यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस असून सुद्धा या ठिकाणी मैदानात उपस्थित आहेत. त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आजच्या मैदानाचे आयोजक आदरणीय अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वतीनं जे मैदान संपन्न झालं त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि निकाल जाहीर केला जातोय. बैलगाडी मालक लक्ष द्या.
आजच्या मैदानातील मेगा फायनलचा निकाल तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी म्हातोबा जोगेश्वरी तुफान फॅन्स क्लब आळंदी म्हातोबाची सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली मेगा फायनल साठी आठ नंबर साठी पात्र ठरली. तांबे यांचा या ठिकाणी तुफान पाला पंच्याण्णव पंच्याण्णव तुला सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी, माजी आमदार रमेश अप्पा थोरात युवामंच प्रतिष्ठान यांचा शंकर पाला. शंकर आणि तुफानाच्या मेगा फायनलचे अविनाश भाऊ केसरी मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
मेगा फायनल सातचे मानकरी. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी पीर साहेब black tiger Shambhu fans club Sonpirwadi, त्याचबरोबर बाबा निंबाळकर संसद या गाडीचा मेगा फायनल मध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर असा गाडी पाली बाबा निंबाळकर संसरकरांचा या ठिकाणी सरपंच पाला तुला पांडुरंग खोमणे जळगाव सुपेकरांचा टायगर पाला. टायगर आणि सरपंच आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मैदानातील मेगा फायनलचे सात नंबरचे मानकरी.
मेगा फायनलचे सहा नंबरचे मानकरी. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी फिरंगाई प्रसन्न सुयोग भैया जगताप जगताप सप्लायर्स पांढरेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली सुयोग जगताप पांढरेवाडी यांचा शंकर पाला तुला मायूरचे श्रीमान धीरज भैया संचिते युनोस मुलानी पंढरपूर यांचा सुदाम पाला. सुदाम आणि शंकर आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मैदानातील मेगा फायनलचे सहा नंबरचे मानकरी.
श्री अविनाश भाऊ केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि ज्या मैदानामध्ये मेगा फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली शौर्य दैवत सेठ गोलकरवाडी लोणंद सोनू शेठ जगताप भैया सेठ कुर्णे यांचा भौर्या पाला तुला एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पाला. राजा आणि भौर्याच्या भव्य दिव्य अशा मैदानातील अविनाश भाऊ केसरी मैदानातील मेगा फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
वासुंदेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील मेगा फायनलच्या चतुर्थ क्रमांकाचे मानकरी नाथ साहेब प्रसन्न सुंदर ग्रुप तरडेकर या गाडीचा मेगा फायनल मध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली विकास शेठ गाडवे नवनाथ शेठ विचारे अजय शेठ धोडगे दावडे यांची बुलेट पाली आणि तुला राजुरीकरांचा नंद्या पाला. नंद्या आणि बुलेटाच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मेगा फायनलचे चार नंबरचे मानकरी.
मेगा फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी मरी माता प्रसन्न सांची प्रकाश खोमने जोगवडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली चेतन सेठ जगताप बारामती एक्सप्रेस यांचा दिवा पाला आणि त्यातून नाना बनसोडे कॅप्टन ग्रुप लासूर स्टेशन वैजापूरकरांचा जलवा पाला. जलवा आणि देवा आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मेगा फायनलचे तीन नंबरचे मानकरी.
आणि डोळ्याचं पारणं फेडणारा मेगा फायनल आणि या मेगा फायनल मध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी सुंदर अशी लढत झाली. दोन गाड्यांच्या मध्ये एक गाडी पळाली आठ नंबर तासावर आणि एक गाडी पळाली सात नंबर तासावर. आठ नंबर तासावर छोट्या ड्रायव्हर माळेगावकर होता आणि सात नंबर तासावरती सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकर होता. दोघं या बैलगाडी शर्यत क्षेत्रात भावभाव असल्यासारखं वागतात आणि त्या दोघांच्यातच लढत झाली मैत्रीपूर्ण आणि त्यामधले मेगा फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अमित सेठ ढोरे विराज मयूर कामटे फुरसुंगी या गाडीचा मेगा फायनल मध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली आयुष उमेश सेठ हरपळे अमित सेठ ढोरे रुपेश सेठ कुठे फुरसुंगीकरांचा यक्का पालन तुला साई सागरनाना कुठे तांदुळवाडी बारामती यांचा पक्षापाला पक्ष आणि यक्का आजच्या अविनाश भाऊ केसरी वासुंदेकरांच्या मेगा पॅनलचे दोन नंबरचे मानकरी.
अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं वासुंदेकरांचं श्री अविनाश भाऊ केसरी सण दोन हजार पंचवीस आणि मेगा फायनल प्रथम क्रमांक रोख रुपये एकतीस हजारचे मानकरी आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी राजवर्धन हर्षद खराडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली ज्या वारुण या ठिकाणी तीनशे किलोमीटर येऊन या ठिकाणी एक नंबर केला असा विघ्नहर्ता फॅन्स क्लब उंदीरवाडी यांचा या ठिकाणी विघ्नहर्ता पाला तुला विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंग यांचा चित्र्या पाला चित्र्या आणि विघ्नहर्ता आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मेगा फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरले.
मेगा फायनल जिथे प्रत्येक बैलगाडी मालकाचं, चालकाचं आणि त्यांचे सर्व सुट्टी मेकर शौकीनांचं मी अविनाश भाऊ यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि फायनलचा निकाल ज्या पद्धतीनं मेगा फायनल झाला, ज्या पद्धतीनं क्वार्टर फायनलला पात्र झाले, क्वार्टर फायनलला प्रत्येकी पाच हजार आहेत, मेगा फायनलला एकतीस पासून खाली बक्षीस आहेत. आता मेन फायनल ज्यामध्ये प्रथम क्रमांक आहे एक लाख एकावन्न हजार आणि त्या पद्धतीनं खाली बक्षीस आहेत आणि त्या फायनलचा या ठिकाणी निकाल जाहीर केला जातो आहे. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती भेगडे घोटावडे मोसी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशीकरांचा व्हाईट गोल्ड लक्षा पाहण्याचे तुला आरोही पंकज गाडगे सिरसवडीकरांची रायफल पाली रायफल आणि लक्षाच्या अविनाश भाऊ केसरी मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान आदरणीय अविनाश भाऊ सोनवणे यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून संपन्न झालं. त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी स्वराज ईश्वर नरोटे गुम्मी बुलढाणा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली स्वराज ईश्वर नरोटे गुम्मी बुलढाणाकरांचा घरचा साथ शिवशंभू आणि सिकंदर सिकंदर आणि शिवशंभूच्या अविनाश भाऊ केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला अविनाश भाऊ केसरी सण दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे कुमारी काव्या राहुल शेठ जगदाई मोरगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली सिद्धिविनायक ग्रुप ओवी देवाची जगदीश बापू शिंदे उरू देवाची आणि बापूजी आंबेकर वडकी पुणे यांचा बावीस अकरा सोन्या पाला आणि तुझा शौर्य शरद सेठ माने देवीखंडी साखरवाडीकरांचा बावऱ्या पाला बावऱ्या आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
अविनाश भाऊ केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. पुन्हा एकदा मान गेला विदर्भाला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न सावळी बुलढाणा या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिजे आई अंबाबाई प्रसन्न भवानी सावली बुलढाणाकरांचा घरचा साज काशी सेठ आणि बागीडॉन त्याच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांक संपादित केला अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांक तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी एका मालकाचा साज पाहिला नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण, राघव शांताराम सांगळे नाशिक, हबीब पठाण शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर आणि प्रदीप नाना पाटील कापूसखेड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली नायरा प्रदीप पाटील वाडेकर कल्याण, राघव शांताराम सगळे, त्याचबरोबर हबीब पठाण शाकीर पठाण बाजी चौधरी तळेगाव आणि प्रदीप नाना पाटील कापूसखेडकरांचा घरचा साज रामा आणि सम्राट आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान पटकवला, हा मान गेला मुंबईला. तृतीय क्रमांकाचा मान गेला तास क्रमांक तीन वरून धावली गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे कल्याण चिंचपाडा आणि साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साई हेमंत फुलोरे द्वारली, भंडारा नावाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी हरण्या पाला तुला गोपाळबाबा महाराज म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांचा लक्षापाला लक्ष आणि हरण्याच्या अविनाश भाऊ केसरी भव्य दिव्य अशा मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
अविनाश भाऊ केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान वासुंदेकरांचं आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयसाठी सुंदर अशी लढत झाली. काटाकीर लढतीचा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून घेतला आणि निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्या बैल जोडीनं एकानं मागील वर्षीचा पुसेगाव हिंद केसरी फायनल पात्र केला आणि यंदाचा एकानं पात्र केला असा साज पाहिला. तास क्रमांक पाच वरून श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नराजे दीपक शेठ साखरे मुरुम सोमेश्वर नगर बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वप्नीलराजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा या ठिकाणी आन बान शान सुंदर आणि तुला सौभाग्यवती उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे बापू शेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा हिंदकेसरी अर्जुन अर्जुन आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी वासुंदेकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी, जसा द्वितीय क्रमांकाचं एक वेगळं वैशिष्ट्य होतं, आजी आणि माजी पुसेगावचे फायनलचे मानकरी होते. आता प्रथम क्रमांकाचं वैशिष्ट्य असं आहे की या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले दोन्ही बैल ही अशी आहे ज्यांना विक्रमी किंमत मिळाली. जवळपास सव्वा ते दीड कोटीचा साज पळाला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आजच्या मैदानातील अविनाश भाऊ केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. रोख रुपये एक लाख एकावन्न हजारची मानकरी. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर आणि आदित्य डेव्हलपर्स कारुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बापूसाहेब भाडे वाघोली, अमित सेठ भाडे, सुमित सेठ भाडे, अधिक परिवार कळंबी आणि नवाब पठाण शाकीर पठाण यांचा या ठिकाणी चिमण्या आणि तुला आदित्य डेव्हलपर आदित्य शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या चिक्या आणि चिमण्याच्या भव्य दिव्य अशा अविनाश भाऊ केसरी मैदानातील एक लाख एकावन्न हजार रुपयाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा, शौकीनांचा या ठिकाणी आयोजक आदरणीय अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.